नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत मुरबाड येथील म्हसा यात्रेमध्ये आणि श्री क्षेत्र खांबलिंगेश्वराच्या दर्शनासाठी लाखो भाविक या ठिकाणी दरवर्षी येत असतात. यावर्षी देखील तशाच प्रमाणे गर्दी झालेली आहे आणि संपूर्ण म्हसा परिसर या यात्रेमध्ये भरून गेलेला आहे. आपण पाहिलं तर अनेक भाविक महाराष्ट्रातून नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील या ठिकाणी यात्रेत येत असतात आणि ह्या यात्रेला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि आज आपण जर प्रत्यक्ष मंदिर परिसर पाहिला तर गजबजून गेलेला आहे. मंदिराची सजावट करण्यात आलेली आहे. इथले जे ट्रस्टी आहेत त्यांच्या माध्यमातून ह्या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.